विधानसभेला पराभूत झालेल्या अनेक उमेदवारांनी फेरपडताळणीसाठी अर्ज केले. संशय असलेल्या ठिकाणी vvpat मतांची मोजणी केली जाईल अशी काही उमेदवारांची अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात अशी फेर मतमोजणी केली जात नाही अशी माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे फेरपडताळणीतून समोर तरी काय लागणार, ज्यासाठी लाखो रुपयांचं शुल्क भरलं जात आहे, पाहूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
विधानसभा निवडणुकांच्या निकालाला दहा दिवस उलटले, पण या निकालावरून उठलेलं संशयाचं मोहोळ सध्या वाढतच चाललंय. आतापर्यंत पस्तीसहून अधिक पराभूत उमेदवारांनी फेरपडताळणीसाठी अर्ज केलेत. ईव्हीएम फेरपडताळणीसाठी लाखो रुपये भरणारे उमेदवार या प्रक्रियेसंदर्भात अनभिज्ञ असल्याचं समोर आलंय. फेरपडताळणीसाठी अर्ज, पण उमेदवार अनभिज्ञ. व्हीव्हीपॅटची मतं मोजली जाणार नाहीत, फक्त ईव्हीएम मशीनची पडताळणी केली जाणार. आधीचा डेटा डिलीट करून चौदाशे पर्यंत मतदान करून दाखवणार. उमेदवार क्रमांक दोन आणि तीन यांनाच ईव्हीएम पडताळणीचा अधिकार. एकूण मतदान केंद्राच्या पाच टक्के मतदान केंद्रांची पडताळणी करता येते. पैसे भरणाऱ्या उमेदवारांना vvpat मतमोजणीची अपेक्षा. वस्तुस्थिती लक्षात येताच Nashik च्या सुधाकर बडगुजर यांच्याकडून फेर पडताळणीचा अर्ज मागे.
vvpat न मोजता ते मॉक ड्रिल म्हणतायत. आमचं म्हणणं आहे की vvpat मोजायची, मग ती चिठ्ठी जी पडते ती चिठ्ठी आम्हाला बघायची कोणती पडलेली आहे, किती पडलेली आहे. तर मला असं वाटतं की ते मुद्दामून टाळण्याचा आणि कोर्टात जाण्याचा सल्ला देत आहेत. मला असं वाटतं की vvpat मोजण्याचा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे पाच टक्के, तर त्याच्यामध्ये आम्ही सहाच बूथ मागितले, त्यांनी मोजून दिले पाहिजे आम्हाला.
बऱ्याचशा गोष्टी संशयास्पद आहेत. म्हणजे माझ्याच मतदारसंघाचं सांगायचं झालं तर इथे एकूण मतदान वाढलं आहे पासष्ट हजार आणि आमचे उमेदवार जिंकलेत माझ्याशी सहासष्ट हजारची गॅप ठेवून. म्हणजे जो नवीन मतदान आला, लोकसभेला जो मतदान झाला होता त्यापेक्षा पासष्ट हजार वाढलेलं मतदान, त्याच्यावर एक हजार जास्त मतदान, असं सहासष्ट हजार मतदान यांनाच मिळालं. आणि माझ्या कार्यकर्त्यांची भावना आहे, सहकाऱ्यांची भावना आहे की आपण याच्यावर आवाज उठवलेला आहे. त्या अनुषंगाने मी पण ती मागणी केलेली आहे. त्याचे काय सतरा ई व्ही एम मशीन त्याचं vvpat मोजण्यासाठी जे कायदेशीर काहीतरी साधारण आठ लाख भरायचे असतात तेही भरलेले आहेत मी.
राज्यामध्ये अनेक उमेदवारांनी ईव्हीएमवर आक्षेप घेत मतमोजणीचे पैसे भरले असल्याचं पाहायला मिळतंय. झालेलं मतदान आणि व्हीव्हीपॅटची मोजणी होणार असा अनेकांचा गैरसमज झालाय. मात्र प्रत्यक्षात तसं न होता फक्त मॉकड्रिल केलं जाणार आहे. त्याच मशीनवर पुन्हा मतदान करून ती मशीन व्यवस्थित आहे की नाही याची पडताळणी केली जाईल. ईव्हीएमची फेरपडताळणी कशी होणार? मतदानावेळी वापरलेल्या ईव्हीएम संदर्भात फक्त मॉकड्रिल असेल. उमेदवारांनी ज्या ईव्हीएमचे नंबर दिलेत किंवा ज्या मतदान केंद्रांचे नंबर दिलेत त्यांची पडताळणी होते. ईव्हीएममध्ये नवीन बॅलेट पेपर आणि व्हीव्हीपॅटमध्ये डमी चिन्ह लावले जातात. प्रत्येक उमेदवाराला चौदाशे पर्यंत मतदान करून पाहण्याची मुभा. व्हीव्हीपॅटमधील चिठ्ठ्या, ईव्हीएम आणि उमेदवारांनी नोंदवलेलं मतदान जुळतात का हे पाहिलं जातं.
बॅलेट युनिटवर डमी बॅलेट पेपर इन्स्टॉल केला जातो आणि व्ही व्ही पॅटमध्ये डमी सिम्बल्स लोड केले जातात आणि त्याच्यानंतर उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींना चौदाशेपर्यंत मतदान करून पाहण्याची मुभा आहे. हे करत असताना त्यांनी पॅरलल रेकॉर्ड मेंटेन करायचा, कुठल्या उमेदवाराला किती मतदान नोंदवलेलं आहे, कितन्या दोन नंबरच्या किती, तीन नंबरच्या किती, पूर्ण रेकॉर्ड त्यांनी ठेवायचा. हा रेकॉर्ड आमचे ऑफिसरसुद्धा मेंटेन करतील आणि त्याच्यानंतर व्ही व्ही पॅटमधून निघालेल्या चिठ्ठ्या आणि कंट्रोल युनिटमध्ये नोंदवलेलं मतदान आणि हा फिजिकल रेकॉर्ड जो मेंटेन केलेला आहे हा तिन्ही टॅली होतो की नाही हे पा पाहिलं जातं आणि उपस्थितांना दाखवलं जातं.
सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनला असं सांगितलं होतं की मॉक पोल करायचा नाही, की जे कुठले मतदान झालं होतं त्यातलंच एक ईव्हीएम घ्यायचं आणि त्याचं रिटेस्टिंग करायचं, रिटेस्टिंगपेक्षा आपले vvpat तिथं मोजायचे, हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं. पण तिथं इलेक्शन कमिशननी वेगळंच काहीतरी तिथं केलेलं आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा अवमान करून चालणार नाही. आम्ही इलेक्शन कमिशनकडे पहिल्यांदा जाऊ, ते त्या बाबतीत काय सांगतात हे आम्ही बघू. आणि जर इलेक्शन कमिशननी त्या बाबतीत जर काही नकारात्मक भूमिका घेतली तर आम्ही सुप्रीम कोर्टाकडनं सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयावर इलेक्शन कमिशनला वागायला लावू.
निवडून आले त्या टायमाला आनंदोत्सव साजरा करायचं, पडलं त्या टायमाला ईव्हीएम म्हणायचं. अरे पराभव लोकांनी केलाय. तुम्ही पाच वर्ष कसे वागलात ना ते लोकांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून एक वेळा निवडून आले, दुसऱ्या वेळा लगेच ईव्हीएमवर. आम्ही चार वेळाला निवडून आलो, आम्ही त्या जनतेच्या आशीर्वादाने आलो. जर आमचा पराभव जरी झाला असता तर जनतेने आम्हाला नाकारलं असं असे म्हणायची हिंमत आमच्यामध्ये. आणि सगळेजण जे गेलेत ना कोर्टात, यांना माहिती की आपल्याला हा टाइमपास करावाच लागणार आहे, नसता लोक म्हणतील की तुमची लोकप्रियता घटली, म्हणून ते खटाटोप करण्याच्या भानगडीत आहेत. त्याचा काहीही आउटपुट निघणार नाही.
ईव्हीएमवर शंका घेत माळशिरस तालुक्यातील मारकडवाडीमधील ग्रामस्थांनी तीन डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची तयारी केली आहे. मात्र ही मागणी कायद्याला धरून नसल्यानं प्रशासनानं फेटाळून लावली आहे. पण आमदार उत्तम जानकर यांच्या गटाचे ग्रामस्थ कोणत्याही परिस्थितीत बॅलेट पेपरवर मतदान घेण्यावर ठाम आहेत.
जर ते पडताळणी केलं ते बरोबर असेल तर त्यामध्ये शासनाला किंवा पोलिसांना किंवा प्रशासनाला अडचण वाटायची किंवा त्याचं दुःख व्हायची किंवा त्या विरोधात जायची, एवढं ला नोटिसा देण्याचं, तुम्हाला गुन्हे दाखल करू, तुमच्यावर लाठीचार्ज करू, रबरी अंतरवाली सराटीसारख्या गोळ्या झाडू, म्हणजे त्यांना काय नेमकं ह्याच्यामधून मिळवायचं आहे समजत नाही. नक्की होणार, गावानं ठरवलेलं आहे. मगाशी माझ्या समवेत गावकऱ्यांची बैठक झाली. जरी आमच्यावर गोळ्या झाल्या, रक्तबंबाळ अवस्थेमध्ये सुद्धा आम्ही मत त्या ठिकाणी टाकल्याशिवाय इथून हटणार नाही, अशा पद्धतीचा गावाचा ठराव.
फेरपडताळणी करणारे अनेक उमेदवार थोड्या फरकानं पराभूत झालेत. त्यामुळे त्यांनी निकालावर प्रश्न उपस्थित करत फेरपडताळणी अर्ज केलेत. पण ना फेर मतमोजणी होणार ना vvpat मतं मोजली जाणार, फक्त ईव्हीएमची फेर पडताळणी होणार. त्यामुळे फेर पडताळणीतून काय हाती लागणार याकडे राज्याचं लक्ष असेल. सचिन जिरे, pudhari news, संभाजीनगर.